पंढरपूर नगरपरिषद नगराध्यक्ष पदाची निवडणूक तिरंगी होण्याची शक्यता. दहा वर्षानंतर होणाऱ्या पंढरपूर नगर परिषद निवडणुकीकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागून राहिलेले असून नगराध्यक्षपद आरक्षणाची सोडत झाल्यापासून राजकीय हालचालींना वेग आल्याचं दिसून येत आहे. नगराध्यक्षपदाचे आरक्षण हे सर्वसाधारण महिला पडल्याने जातीय राजकारणाच्या गणिताचे समीकरण सर्व गटांसमोर उभे राहिले आहे. त्याबरोबरच सर्वसाधारण जागा असल्याने शहराला परिचित, सर्वसमावेशक आणि आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या परिपक्व सर्वसाधारण जागेवरील महिला उमेदवाराची चाचपणी केली जाते आहे. विशेषतः परिचारक गट हा महिला सर्वसाधारण जागेमुळे द्विधा परिस्थितीत अडकलेला असल्याचं दिसून येत आहे. तर भालके गटाकडून नगराध्यक्ष पदासाठी डॉक्टर प्रणिता भालके यांचे नाव जवळपास निश्चित झाल्याचं बोललं जात आहे. अभिजित पाटील गटाकडून साधना भोसले आणि प्रेमलता रोंगे यांचं नाव आघाडीवर आहे. त्यामुळे परिचारक गटाने सर्वसाधारण जागेवर राजकीय गणितांची जुळवाजुळव करत जातीय राजकारणाच्या फॅक्टरमध्ये वैशाली वाळुजकर, वैष्णवी विशाल मलपे यांच्या नावाला नगराध्यक्षपदासाठी पसंती दर्शवल्याचे समोर येत आहे. त्यामुळे पंढरपूर नगर परिषद नगराध्यक्षपदाची निवडणूक प्रामुख्याने तिरंगी होणार असल्याचे दिसून येत आहे. तसेच वेळप्रसंगी भालके आणि अभिजित पाटील गटाची युती होण्याचे संकेत मिळत आहेत. तर या सर्वसाधारण जागेवर ओबीसी, एस एस सी आणि एस टी मतांचा आधार कोणाला अधिक मिळतो हे पाहणं गरजेचं आहे.